असंख्य अशा चिंध्या आहेत. तर ह्या चिंध्या पाहिल्यानंतर आपल्या मनामध्ये प्रश्न पडतो की हे भूताचं झाड किंवा करणीचं झाड आहे की काय. जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओ मध्ये. तर आज आपण आलेलो आहोत एक तुम्ही मागे पाहू शकता की रहस्यमय ठिकाणी. हे ठिकाण पाहिल्यानंतर बऱ्याच लोकांना वाटतं की हे करणीचं झाड आहे किंवा भूतबाधेचं झाड आहे. म्हणून रस्त्याने जाता येताना जो पण कोणी माणूस हे झाड पाहतो त्याच्या मनामध्ये हे प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. तर ह्या संपूर्ण झाडाविषयी आपण माहिती या आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत देखील तुम्ही पाहायला विसरू नका. तर मंडळींनो, चला सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर तुम्ही मागे पाहू शकता की हे जे झाड आहे हे तरडीचं झाड आहे आणि या झाडाला आपल्याला असंख्य अशा चिंध्या, कपडे, फडकी बांधलेले आपल्याला दिसून येतात. तर काय कारण आहे या झाडाला ही फडके बांधले जातात किंवा कपडे बांधले जातात, तर हेच आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे झाड म्हणजे भारतीय लोकसंस्कृतीतील एक मानलेलं दैवत होय. ह्याच झाडाला चिंध्यादेव देखील म्हटलं जातं आणि या झाडाला ही फडकी कापड जी आपण बांधलेली पाहतो, तर ही कपडे ज्या वेळेस पूर्वीच्या काळी लहान बाळ आजारी पडत असेल, समाजामध्ये सुखसोयींची कमतरता होती, त्यावेळेस लहान बाळ आजारी पडण्याचे प्रमाण जास्त असे. त्या काळामध्ये आपल्या बाळाचा जुना ड्रेस किंवा अंगावरचं कपडे जर या झाडाला बांधलं तर चिंध्यादेव आपल्या बाळाचं संरक्षण करतो असा एक समज त्या काळी समाजामध्ये रुजला होता. म्हणून हे झाड आपल्याला बहुतेक गावाच्या विशीवरती पाहायला भेटतं आणि विशीवरती हे झाड असल्यामुळे जे कोणी त्या झाडाला आपल्या बाळाची कपडे बांधत तर हा चिंध्यादेव आपल्या बाळाचं संरक्षण करतो असा समज लोकांच्या मनामध्ये होता. आणि आत्ता देखील आजच्या युगात देखील आपल्याला हे जे झाड आहे या झाडाला भरपूर अशी आपल्याला चिंध्या बांधलेल्या पाहायला भेटतात. असंख्य अशा चिंध्या आहेत. तर ह्या चिंध्या पाहिल्यानंतर आपल्या मनामध्ये प्रश्न पडतो की हे भूताचं झाड किंवा करणीचं झाड आहे की काय, तर बिलकुल नाही.
हे कुठलंही jadutona, भूत किंवा करणीचे झाड नसून हे चिंध्यादेव नावाचं लोक संस्कृतीतून तयार झालेलं देवस्थान आहे. तर मित्रांनो, हे ठिकाण आपल्याला लोणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी पाहायला भेटतं. आणि ह्याच झाडाच्या बाजूला आपल्याला एक खंडोबा देवस्थान देखील पाहायला भेटतं. आणि ज्या झाडाला या ठिकाणी चिंध्या बांधल्या जातात ते झाड म्हणजे तरडीचे झाड होय. आणि या तरडीच्याच झाडाला चिंध्या बांधा असं या ठिकाणी आपल्याला बोर्डवरती उल्लेख केलेला देखील पाहायला भेटतोय. तर मंडळींनो, ही होती या झाडाविषयी संपूर्ण माहिती. तर आपण जर देखील कधी जर असं झाड पाहिलं तर या झाडाविषयी जर अजून काही माहिती आपल्याला भेटली तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.